नमस्कार शेतकरी बंधूंनो, Agrimania या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्याला पाहायचं आहे pm kisan चे खाते ज्या ज्या लोकांचे बंद पडले आहेत ते तीन कारणामुळे बंद पडू शकतात. एक म्हणजे त्यांनी के वाय सी न केल्यामुळे, दुसरं म्हणजे त्यांचं आधार सीडिंगला नो आल्यामुळे आणि तिसरं म्हणजे लँड सीडिंग नो असल्यामुळे. जर तुमच्या ह्या तिन्ही खात्याला जर येस असेल तर तुमचे खाते व्यवस्थित चालू आहे असे म्हणता येईल. परंतु काही लाभार्थ्यांचे खाते, pm kisanचे खाते ह्या तीन गोष्टींमुळे बंद पडू शकतात. त्यामधले आपण आज पाहणार आहोत N P C आयचे खाते जर तुमच्या आधार सीडिंग नो आला असेल तुमच्या खात्याला तर तुम्ही घर बसल्या ते तुम्ही कधी कशा पद्धतीने तुमचं खाते सीडिंग करू शकता ते आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर त्यासाठी काय करायचं, आपल्याला गुगलवर जायचं आहे आणि तिथे टाकायचं तुम्हाला N P C I असं टाकायचं करायचं आहे, N P C I. तर हे टाकल्यानंतर आपण क्लिक करायचं आहे. त्यानंतर पहा N P C I ही पहिल्या नंबरची जी वेबसाईट आहे ती येते, त्यावर क्लिक करायचं आपल्याला. त्यानंतर काय करायचं आपल्याला, हे झूम करतो मी. त्यामध्ये काय करायचं आपल्याला, हा जो कन्झ्युमर आहे ह्या कन्झ्युमरवर क्लिक करायचं आपल्याला. कन्झ्युमर केअरवर क्लिक केल्यानंतर ह्या ठिकाणी पहा Bharat Aadhaar seeding enable B A S C कंसामध्ये दिले, त्यावर क्लिक करायचं आपल्याला. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुढचं पेज दिसणार आहे ते अशा पद्धतीने दिसणार आहे. पहा बा, हे मी मोठ झूम करतो. ह्यामध्ये बघा आध होमच्या खाली दिले बघा आधार सीडिंग आणि डी सीडिंग, यावर क्लिक करायचं आपल्याला. आता ही नंतर क्लिक केल्यानंतर बघा इथे काय म्हणतंय, एंटर your Aadhaar number. ह्या ठिकाणी तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला ज्या पद्धतीने तुमचा आधार नंबर आहे बारा अंकी, ते किती सोळा अंकी, चार चार आणि चार असं गट करून ती तुम्हाला तो बारा अंकी नंबर टाकायचा आहे. त्यानंतर ह्या सीडिंग बटनावर क्लिक करायचं. त्यानंतर तुमचे हे बँक येत आहे या ठिकाणी बघा, ह्या ठिकाणी बँक आपल्याला निवडायची, कोणत्या बँकेत तुमचं खातं आहे ते. जे तुमची बँक असेल सर्व बँकांना ह्या दिलेलं आहे इथं, जे तुमची बँक असेल ते बँक निवडून क्लिक करायचं तुम्हाला. आणि त्यानंतर ह्या ठिकाणी तुम्हाला आधार सीडिंगचं टाईप आहे बघा, movement same bank with another account, movement from one bank to another account आणि फ्रेश सीडिंग. जर फ्रेश सीडिंग केलं तर खाली अकाउंट नंबर टाकायचा, कन्फर्म अकाउंट नंबर दोन वेळा टाकायचा, ह्या टिकवर इथं क्लिक करायचं, हा इथला कॅपचा ह्या ठिकाणी टाकायचा आणि सबमिट करायचं. तर अशा पद्धतीने जर तुम्ही केलं तर तुमचं जे आधार सीडिंग आहे ते एकदम व्यवस्थित होऊन जाणार आहे. ह्याला दुसरा ऑप्शन म्हणजे तुम्ही पोस्टमध्ये खातं उघडू शकता. तेही तुम्हाला शक्य नसल्यास तुम्ही बँकेमध्ये जाऊन त्या ठिकाणी बँक मॅनेजरला सांगून माझे आधार ले सीडिंग करायचं आहे, त्या ठिकाणी तुमचं ते सीडिंगचा फॉर्म भरून घेतात आणि त्या पद्धतीने तुमचं तुमचं सीडिंग करून दिलं जातं. तर असे तुमच्याजवळ तीन ऑप्शन आहेत. एक म्हणजे पोस्टात खाते उघडणे, दुसरं म्हणजे बँकेत जाऊन त्या मॅनेजरला सांगणे आधार सीडिंग करायचं आहे ते, आणि तिसरी गोष्ट, तुम्ही स्वतः मोबाईलवरून तर तुम्ही तुमच्या पद्धतीनेही आधार सीडिंग करू शकता. तर मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ तुमची कमेंट करून सांगा. तुम्हाला ही माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, काय अडचण असेल तर कमेंट करा आणि इतरांबरोबर शेअर करा आणि चॅनल तुम्ही नवीन असेल तर चॅनल आपल्या सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.